ठाकरे गटाचे नेते Advay Hire यांचं मालेगावी जंगी स्वागत. नऊ महिन्यानंतर ठाकरे गटाचे नेते Advay Hire यांची जेलमधून सुटका. रेणुका सुतगिरणीसाठी घेतलेल्या कर्जप्रकरणी ते नऊ महिने नाशिक जेलमध्ये होते. गेल्या एका आठवड्यापूर्वी त्यांची सुटका झाली आणि त्यानंतर ते आज प्रथमच मालेगावी दाखल झाले. यावेळी मालेगावी हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत त्यांचं आज फटाक्यांच्या आतिषबाजीत वाजत गाजत जोरदार जंगी स्वागत करण्यात आले. बघूया पुढील दृश्यातून.
ये बाबा इधर मारा क्या? भाई दो मिनट, दो मिनट गाड़ी ऊपर आओ क्या?
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.